HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
बंडू काकांनी जैन समाजाचे फार वैशिष्ट्य सांगितले, पण दोन दिवसापूर्वी मी जे सांगतोय अत्यंत खरं सांगतोय. दोन दिवसापूर्वी आमचे एक फार मोठे गुरु महाराजांनी सांगितलं की चार महिन्याच्या चातुर्मास असतं, पण बाकीचे आठ महिने हे साधू साध्वी या गावात ते ते गाव जातात. त्यांचे नियम आहे की अठ्ठावन्न दिवसापेक्षा जास्त एका जागेवर थांबू शकत नाही. काही आजार असले तर गोष्ट वेगळी. ते आठ महिने हा जैन धर्म फक्त इथे बसलेले, त्याच्यातही काही घरं असतील आणि पूर्ण हायवेवर जिथे जिथे हिंदू समाज शाकाहारी घरं आहे, हिंदू लोकांचा जेवढा सहयोग आहे ते सहयोगाबगैर हा धर्म चालू शकत नाही. कारण आठ महिने आमचे गुरु महाराज या गावाने त्या गावात जातात, तर आपल्या इथल्याच आहार पाणी घेतात, आपल्या घरी थांबतात. असे असे आम्ही पाहिलेले की दोन कमरे दोन रूमचं एक घर असेल तर एक रूममध्ये पूर्ण परिवार झोपतो आणि एक रूम आमच्या साधू महाराजांना थांबायला देतो. मी दंडवत प्रणाम करून इथे बसलेले आणि जे जे आजपर्यंत आमच्या साधू संतांना सहयोग दिले त्यांना अनंत अनंत धन्यवाद देतो. आज धन्य या परिवाराला, धन्य खुशी बहनला, याच्या एवढ्या कमी वयात यांनी हे निर्णय घेऊन हे शौर्य दाखवलेलं आहे. आणि मी शेवटी हे सांगणार, माहोल फार गंभीर झालेलं आहे, सगळ्यांना थोडा हसू शकतो मी. माझी अशी इच्छा आहे थोडं एक प्रसन्नता करू आपण की काय बंडू काकांनी राहुल भाऊंनी मैत्रीचा परिचय दिला. अमिताभ बच्चनचा डायलॉग आहे, मूछे हो तो नथुलाल जैसी वरना ना हो, दोस्ती हो तो बंडू काका और राहुल ओस्तवाल जैसी वरना ना हो. धन्यवाद.
खरं म्हटलं तर सगळ्या धर्मांच्या जर मूळ काही अपेक्षा असतील तर त्या अपेक्षा आहेत की मानवाने मानवाशी मानवासम वागणे. आणि काका तो शब्द जर खरा दिसतो तर ते तुमच्याकडून दिसतं की कुठलाही जात असो, धर्म असो, पंथ असो, तिथे माणुसकीच्या नात्याने ज्या प्रेमळ भावनेने आणि अंतकरणाने आपण त्या समाजाकडे बघतात तो आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना खूप मोठा काहीतरी अनुभव देऊन जात असतो. काका मालेगावचे जरी असले तर ते माझ्यासाठी मामा आहेत. त्यांनी जे भाषणात उल्लेख केला मूलचंदजी बुरड, त्यांच्या मुलीचा मी मुलगा आहे.
काकांबरोबर लहानपणापासून संपर्क आला. एखादा हिरो घरात आल्यावर जसं माणसाला वेड्यासारखं वाटतं तसं आम्हाला लहानपणी वाटायचं की काकांच्या गप्पा खूप ऐकलेल्या असायच्या. आणि मग ते लहान मुलं, जसं आपण आता ग्रामीण भागामध्ये एखादी बी एम डब्ल्यू मर्सिडीज आली की तीनदा वळून बघतो ती कशी दिसते, तसे काकांबद्दल सुरुवातीला आम्ही बघायला लागलो.
खुशी बहना दीक्षा लेवे, खुशी बहना दीक्षा लेवे।
मनुष्य जन्म हमें मिला, बड़ी भाग्य की बात है। और इस मनुष्य जन्म में दीक्षा शब्द कानों पे पड़ना भी बहुत बड़ी पुण्य पुण्यवानी होती है, तब जाके दीक्षा शब्द हमारे कानों में पड़ता है। काका, आपने तो ये जो प्रोग्राम रखा, हमारा दीक्षा शब्द कानों में ही नहीं पड़ा, एक दीक्षार्थी का बहुमान, उसको अनुमोदना करने का सुअवसर काका आपने हम सबको दिया, इसलिए आपका समस्त मालेगांव की ओर से, बारह बलुतेदार मंडल, काका का मित्र परिवार की ओर से काका का मैं शत शत आभारी हूँ।
तो कैसी हो, कंचन विमल जैसी हो, तो कैसी हो, कंचन विमल जैसी हो। कंचन गुरु महान है, उनकी शान है, कंचन गुरु महान है, उनकी शान है।
नमो अरिहंतानम नमो सिद्धानम, जय जिनेंद्र जय जिनेंद्र, जय महावीर, जय जयकार जय जयकार. सबसे बडा क्या है? आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे सुपरिचित आणि माझे बंधुतुल्य मित्र श्रीमान सन्माननीय राहुलजी ओस्तवाल यांची कन्या, आजची लाडली आणि पुढच्या आठ दिवसामधली आदरणीय साध्वी खुशीबेन हिचा दीक्षा घेण्याचा म्हणजे महाकठीण आणि महापवित्र असा दृढ निश्चय तिने संकल्प हा केलेला आहे, सोडलेला आहे. त्या निमित्ताने तिचं अभिनंदन, अनुमोदन आणि त्याचबरोबर तिचा हा कोड कौतुक सोहळा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो. खऱ्या अर्थाने आज होणार म्हणजे तिने एक वर्षापूर्वीपासून हा निश्चय केलेला आहे आणि तिचं आचरण, आहार, विहार तसा झालेला आहे. आणि म्हणून मला सांगायला वाटेल, राहुल दादाची लेक म्हणजे माझीच लेक. माझ्या लेकीने सहा महिन्यापासून ह्या मार्गाची प्रवासी झाली का, ते आचरण असेल, आहार असेल, विहार असेल, वाणी असेल, या सगळ्या गोष्टींची ती अर्धी साध्वी झालेली आहे आणि आठ दिवसामध्ये पूर्ण साध्वी होणार आहे. चार वर्षापासून चार वर्षापासून तिने ह्या सगळ्या आपल्या स्वतःला सवयी पाडलेल्या आहेत. म्हणून साध्वी घरी येणार आणि अतिथी देवो भव, तुम्ही सगळे मायबाप या निमंत्रणाचा मान ठेवून आलात, म्हणून तुम्हीही अतिथी आणि ही साध्वी हा वीर परिवार आला म्हणजे माझ्या घरी आज दसरा दिवाळीपेक्षा सोन्यापेक्षा कमी दिवस नाही, इतका मोठा आनंदमय दिवस आहे. हा भाग्यात लागतो असं मी म्हणेन. हा अविस्मरणीय कार्यक्रम माझ्या दारात होतोय म्हणून आम्हा सगळ्या बच्छाव बंधूंना, आम्हाला सगळ्यांना खूप आनंद. बंडू काका तर मराठा, कुणबी पाटील, हा कार्यक्रम कसा घेतो कसा काय, तर या बाबतीतल्या माझ्या दोन तीन गोष्टी या ठिकाणी मी आपल्या समोर ठेवतो. माझं मामाचं गाव पालखेड, मिरचीचं पालखेड. आणि मिरचीच्या पालखेडमध्ये मी लहानपणी जेव्हा होतो ना, तर इथे साकला परिवार आलेला असेल, त्यांच्या घरात ही दीक्षा घेतलेली. आणि मी जेव्हा लहान राहायचो, मामाच्या गावाला सुट्टींमध्ये जायचो उन्हाळा आणि याच्या दीपावलीच्या गर्दीला, तर त्यावेळेला बिलकुल माझ्या मामाच्या घरासमोर त्या ठिकाणीच ती बिल्डिंग राहायची. मला वाटतं इथे अरिहंत किराणा दुकान आहे त्यांचे, ती शोभाताई तिथले माहेरच आहे शोभाताईंचं, तिलक भाऊ कांकरिया त्यांचं माहेर, त्यांच्या घरी जाणं येणं अगदी तसंच. आणि बिलकुल घरासमोर. तर त्यावेळेला आज आज त्या गोष्टीला झाले पंचेचाळीस वर्ष जवळपास. आणि मी त्यावेळेला सातवी आठवीला असायचो. आणि ज्या वेळेला योग यायचा, जेव्हा साध्वी यायच्यात, काही अडचणी राहायच्यात, तर मला रात्रीच्या तिकडे घेऊन जायच्यात. कंदिलाला सुद्धा वरची त्यावेळेला राहायची, लांब राहून असा अशा पद्धतीने मी सोडायलाही जायचो, घ्यायलाही जायचो. काही खुणवायच्या तर बोलायच्या नाही, मला ती सवय पडून गेली होती, घेऊन यायचं, निरोप देऊन यायचा. आणि अशा प्रकारचा तो प्रभाव मी त्यावेळेला पाहिलेला होता. मला वाटतं त्यावेळेला नथू शेठ साकला आणि धोंडीराम बोथरा यांच्या लेकीने आणि नातीने सुद्धा त्यावेळेला दीक्षा घेतलेली होती. आणि ते सगळं मी अनुभवलं आणि पाहिलं. आणि ज्या वेळेला सकाळीच उठताना मी जर भेटलो तर त्यावेळेला दोन चार वेळेला माझ्या डोक्यावर हात हात ठेवलेला आहे आणि सांगू असं डोक्यावर स्पर्श करून सांगितलेलं आहे की तू बहुत बडा आदमी बनेगा, बडे बडे काम करेगा. आणि मला वाटतं माझ्या त्या साध्वींचा विषय आज खऱ्या अर्थाने क्लिअर होते की जे जे कामं केलीत मालेगावमध्ये ती सगळी रेकॉर्ड ब्रेकच झालेली आहेत माझ्या हातून. ते माझं भाग्य माझ्या हातून झाली म्हणजे माझ्या हातून करून घेतली. मग करोनामधलं राम रहीम हॉस्पिटल असेल, दान धर्म करत असताना जात पंथ बघायचा नसतो. पत्रिका वाटायला गेलो माझ्या लेकीच्या, तर पहिल्यांदा हिंदूंच्या स्टेजवर मुस्लिम बांधवांची घरं जळाली, त्यांना पंधरा एक लाखाचा आहेर असेल. आदिवासी मायबापाचं पहिलं हेलिकॉप्टर जर महाराष्ट्रामध्ये आदिवासींसाठी नवरदेव कोणी आणला असेल तर तो मी आणला असेल. माझ्या मी आणला म्हणणार नाही, माझ्याकडून परमात्माने करून घेतलं. पूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्या देशामध्ये पूर्ण देशामध्ये जर पहिला सोन्याचा पेन कुठे दिला असेल तर त्या माझ्या मालेगाव नगरीमध्ये दिला. ही अशी कामं असतील.
करोनाचं हॉस्पिटल असेल, एक दोन दान कोणी करत नाही, टँकर दुष्काळ ज्या वेळेला दोन हजार अठरा मध्ये पडला त्यावेळेला ते दान असेल. आजचं हे पवित्र काम असेल तर हे काम जे करून घेतलेले आहेत, अनेक लोक एक आईबाप सांभाळत नाही, सहा सहा आजा दत्तक आहेत, लोक आईबापाला यात्रेला पाठवत नाही, पन्नास मंदिराबाहेर जाणाऱ्यांना पाठवण्याची शक्ती आणि भक्ती पदरात टाकण्याची परमात्माने त्या साध्वींनी जो आशीर्वाद दिला त्यामुळे मला ती प्राप्त झाली. लोक आईबापाला पाठवत नाही, पन्नास लोकांना यात्रेला पाठवलं दोन धामच्या, आणि उमराला सुद्धा पाठवण्याचं रेकॉर्ड पूर्ण भारतात माझ्या हातून झालं. मला वाटतं ते भाग्य मी ह्या साध्वींची सेवा केली त्या काळामध्ये, म्हणून ते मला प्राप्त झालेले आणि हे सगळे काम करून घेतले, अशी माझी धारणा. म्हणून माझं मामाचं गाव, तो एक प्रभाव ह्या माझ्या साध्वी बहिणांचा माझ्यावर होता, या सगळ्या जैन बांधवांचा माझ्यावर होता. दुसरा महेंद्र भाऊ इथे स्वर्गीय मुलचंदजी बुरडा. मला वाटतं मी ह्या एकाच नात्यामध्ये एका अहिंसा ह्या धर्माची शिकवण आहे, आणि ती अहिंसा कशी असते की ती मी माझ्या स्वर्गीय मूळ भाऊंच्या नसा नसामध्ये कृतीमध्ये ठासून होती, ती मी अनुभवली. आणि म्हणून मूळ भाऊंच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक गोष्टी आहेत. मी अशा प्रकारचं व्यक्तिमत्व माझ्या जीवनामध्ये पाहिलं नाही. मला त्याच व्यक्तीमध्ये आई पण गवसली, बाप पण गवसला, मित्र पण गवसला आणि अर्ध दैवत पण गवसलं. आणि हा एक भाव माझ्या मनामध्ये आहे की मूळ भाऊंच्या ह्या सगळ्या परिवाराने, त्या भाऊ गेल्यानंतर माझ्या महेंद्रनी असेल, गोगड साहेब आहेत, दीपक दीपक इथे भाच्यांनी मला अंतर दिला नाही. काही काहींकडे खूप श्रीमंती आहे पण मनाचा हलकटपणा आहे, सामाजिक बांधिलकी नाही, दुःखाच्या दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव नाही, दान धर्माच्या बाबतीमध्ये सुद्धा व्यवहारीपणा असतो. पण मी राहुल भाऊला असं अनुभवलं, मला थोडीशी समाजकार्याची आवड होती. त्यावेळेला कुठे झोपडीला आग लागली, कोणाचं घर बांधायचंय, पत्रे कमी पडतायत, कांद्याची चाळ बांधायची, जवळ पावसाळा आला, शेतकरी बिचारा कुणबी पाटील, काही काही माझ्या मित्र राहायचे, ते बोलायचे. जेव्हा मी ज्या ज्या वेळेला मी राहुल दादाला शब्द टाकला असेल, एक बंब यांचं दुकान होतं आणि एक राहुल दादाचं जैन पत्रा डेपो होतं. राहुल दादाला जेव्हा मी शब्द टाकला की यांचं झोपडं जळून गेलेलं आहे राहुल दादा, असं राहुल दादानी त्या बिलामध्ये दोन पत्रे त्याच्याकडनं टाकलेत आणि बिल जास्त घेतलं नाही. कधी कधी ते द्यायला आले असतील तर द्यायला त्यांना उशीर झाला असेल, परिस्थिती नसेल, घर बांधताना मुळीच अडचणीत, मी बाग निघाल्यानंतर दीड वर्षानंतर बी द्यायला गेलो असेल तरी राहुल दादानी त्याच्यामध्ये कुठला बँकेचा इंटरेस्ट नोंदला नाही, काही नाही. दोन पत्रे त्यांचे राहायचे आणि बिल माझ्या समोर राहायचं की काका हे जळलेलं आहे, इथे नफा घेणार नाही, काही नाही. ज्या किमतीमध्ये आलं त्या किमतीमध्ये मी दिलं. असा मित्र मिळायला आणि भावासारखा बंधुतुल्य सखा मिळायला मागच्या जन्माची पुण्याई किंवा त्या साध्वींचा आशीर्वाद आहे म्हणून मला हा भाऊ गवसला. हे जे करतोय तर राहुलची लेक काय आणि माझी लेक काय, आणि माझ्या लेकी माझी लेक तर माझ्या डोळ्यासमोर राहणार आहे हो, नाशिकला जिथे. तरी मला तीन चार दिवसानंतर आजही कधी कधी बबुताईच्या बाबतीमध्ये भरून येतं. हा तर पोटाचा गोळा, दिवस राहिला तरी लाईट लावायचं नाही, त्या अंधारा खोलीतच राहायचं, दिवस बुडायच्या आत खायचं, रात्री जीव जायला लागला तरी पाण्याचा थेंब प्यायचा नाही. अशा कठीण व्रताची प्रवासी ही माय माऊली झालेली, धन्य आहे तिचं. कोणी किती वीर असेल तर खऱ्या अर्थाने वीरांगना कोणी असेल तर ज्या जैन धर्माच्या साध्वीची दीक्षा घेतात त्या खऱ्या अर्थाने वीरांगना आहेत. मला वाटतं झाशीची राणी यांच्या नंतर जर वीरांगना अहिल्याबाई यांच्या नंतर असेल तर अशा प्रकारचं कठीण.
वीर बहना समीक्षा.
कोण आहे भाऊ? सांगून द्या ना व्यवस्थित. हा ना, काही मजा येत नाही भाऊ.
मुझे इस दुनिया में लाया, मुझे बोलना चलना सिखाया, ओ मात पिता तुम्हें वंदन, मैंने किस्मत से तुम्हें पाया. मुझे इस दुनिया में लाया, मुझे बोलना चलना सिखाया, ओ मात पिता तुम्हें वंदन, बड़ी किस्मत से तुम्हें पाया. सुजाता बहन, एक हाथ माथे पर फेर कर उस बिटिया को लाड़ कर लेना. सात फरवरी के बाद में ये हाथ बेटी के माथे पर नहीं फिर सकता, क्योंकि सात फरवरी के बाद में वो साध्वी बन जाएगी. ये लाड़, ये दुलार उस माँ का, उस बिटिया के लिए.
मैं जब से जग में आया, बन तब से शीतल छाया,
जन्म लिया जन कभी सहलाया गोदी में, कभी कंधे से लगाया, मेरे सर पर हाथ रख कर काका
बस प्यार ही प्यार लुटाया.
ओ मात पिता तुम्हें वंदन. ज्योति वहिनी, किस्मत से तुम्हें पाया.
मैंने
आता तोंडाला पट्टी, मास्क, हजारो जीवाणू आहेत, हजारो विषाणू आहेत, हे आपल्याला डोळ्याला दिसत नव्हतं. शंभर वर्षापूर्वी तर आपल्याला माहित बी नव्हतं. हे लक्षात येण्यासाठी मायक्रोस्कोप यावा लागला. जेव्हा ते पाहिलं तेव्हा आपल्याला कळायला लागलं. पण त्यांना प-, हजारो वर्षांपूर्वी कळलं म्हणून ते मास्क पट्टी लावायचे आणि आपल्याला करोना यावा लागला तेव्हा पूर्ण देशाने आणि जगाने पट्टी लावली. म्हणजे हे सगळ्या गोष्टी बघितल्या. अहिंसा असेल, शाकाहार असेल, मानवी जीवनाचे सगळे मूल्य असेल तर अतिशय सुंदर दिलेले. तू एकदम महान कठीण अ, त्यागाची प्रवासी झालेली आहे. परमात्मा कोणाच्याही हातून हे करून घेत नाही. कदाचित महावीर भगवंतांचीच इच्छा असेल, हजारोंमधून लाखोंमधून जर कोणाला दोन पाच एक दोन टक्क्यांना निवडतो तर ती परमेश्वराचीच इच्छा असते. एवढा दृढ संकल्प कोणी करू शकत नाही. आणि ती शक्ती आणि खऱ्या अर्थाने परमात्माची लाडकी लेक तू आहे, राहुल दादाची तर आहे, म्हणून तुझ्यामध्ये ही दृढ निश्चयता परमात्माने दिली असंच मी म्हणेन. म्हणून खुशीने जैन धर्माची पताका ही आणखीन पुढच्या पिढीमध्ये आणि पुढे नेलेली आहे. हे काही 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 संतान असते ती कदाचित आई बापांनाही भार असते, समाजालाही भार असते आणि राष्ट्रालाही भार असते. आणि कधी कधी अनेक वेळा ती आई बापांना आणि समाजालाही अडचणीत आणते. आणि काही अशी संतान असते ती ती आई बापांचा, समाजाचा, सगळ्यांचा उद्धार करते. तू उद्धार करती झालेली आई बापांचा ही निश्चितपणाने आई बापांसाठी, समाजासाठी आणि आम्हा सगळ्या मालेगावकरांसाठी मोठी अभिमानाची आणि गौरवशाली बाब. चुको ना माझा मार्ग खरा, दुखो ना माझ्या हातून कुणाचा आत्मा जरा, सुखाचा आनंदाचा वाहू दे ह्या सगळ्या मायबापांच्या अंगणी जरा, तुम्ही दोन घास उष्टे करून जावा, हीच माझी नम्र प्रार्थना तुम्हा मायबापा. खूप खूप धन्यवाद. जय जिनेंद्र, जय महावीर. धन्यवाद. नमो अरिहंतानम, नमो सिद्धानम. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र.
राहुल दादा आणि आदरणीय बंडू काका यांची लहानपणापासूनची, यौवन वयात आल्यापासूनची मैत्री. राहुल दादा खूप वेळा म्हणतो, ए दोस्त, ए दोस्त तेरी दोस्ती पर हम नाज करते हैं, ए दोस्त तेरी दोस्ती पर हम नाज करते हैं, हर रोज तुम्हें मिलने की फरियाद करते हैं, ऐ दोस्त तेरी दोस्ती पर हम नाज करते हैं, हर रोज तुम्हें मिलने की फरियाद करते हैं. दुनिया माने न माने, दुनिया माने न माने, लेकिन सुजाता कहती है कि ये तो नींद में भी तुम्हारी ही बात करते हैं. धन्यवाद है बंडू काका, राहुल दादा, तुमची तुमची मैत्री सदैव अशीच राहो आणि तुमच्याही जीवनात असं संयमाचं वातावरण निर्माण हो. जैन धर्माचे खूप संस्कार तुमच्यामध्ये आम्ही पाहिले आहेत. पूज्य गुरुदेव उत्तमचंदजी मारसाहेब दीक्षाचा प्रसंग होता. बंडू काकांनी त्यावेळेला दिलेलं अत्यंत धार्मिक शब्दातून जे वक्तव्य होतं आजही शेकडो लोकांच्या हृदयपटलावर आहे. अशीच तुमची मैत्री दिवंगत राहो याच शब्दात धन्यवाद. जय हिंद. बच्छाव परिवार यावर बंडू काका यांच्या संपूर्ण परिवाराला खूप खूप धन्यवाद देत आजच्या ह्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.